हॅलो,
हा बोल ना.
कुठे शिका आलात?
येतोय, टाइम लागेल थोडा.
अहो लवकर या ना, जायचंय मला बाहेर परत.
बरं बरं, तुम्ही जा मग निघून, मी जातो पाहून.
तसं कसं मग पैशाचं ही बघितलं असतं.
बरं बरं, आलो मग, थांबा पाच दहा मिनिटं.
बरं बरं लवकर या, तुम्ही पण लय टाइम केलाय राव.
आलो आलो.
या व्यापारी यायना आणि काय व्हायना. आले होय, एवढा टाइम असतो का राव?
हे तुमचा रोड आहे का याला? आहे का रोड तरी?
अहो बरं आहे आता.
आणि सर तुमच्यात नाही, मला बाकीच्या पण शेळ्या घ्यायच्या असतात. हा
अहो पण मीच तुम्हाला सांगितलं होतं ना मला बाहेर जायचंय म्हणून. हे बघा बरं.
हा मग तिथं आता दोन बोकडं घेतलं तर हे. आणि किती बारकाले तेवढं लवकर कमा निघताय तुम्ही? तर तीन द्यायचे का तुम्हाला?
हा तिन्ही तिन्ही पण.
ते आठ हजार, सहा आणि तीन, सतरा हजार.
अहो हे तुम्ही तर फुकाटच घेता घेतल्यासारखं घेताय, दोन दिलेत म्हणून एक फ्री द्या.
सा काय आहे का त्याच्यात तवा?
अहो ती आहे ना राव, ही एक काम करा, ही दहाला घ्या, ही आठला आणि ही सहाला घ्या.
नाही होत एवढी किंमत. मी काय करू, अंगावर सांभाळू का हिला घेऊन?
अहो सांभाळू नका, पण तुम्हाला विकणारे लय इथं.
नाही नाही, काय कोणी घेत नाही एकदा घेतल्यावर.
एवढी वेळेस करा राव, आम्ही दरवेळेस तुम्हालाच करड देतो राव एवढ्याले. आज मग पैशाची गरज आहे म्हणून तुम्हाला हे काय काढलंय.
नाही, एक काय तुमच्याकडे राहू द्या मग, ते मला दुसरीकडे चांगल्या मिळतात, मी त्यांच्या घेतो ना.
अहो पण घ्या ना बरं, ही करा, ही आठ ही सहा करा. हा तुमच्या मनाने सांगा.
हा सांगितलं ना, आठ सहा आणि तीन.
हा मग ह्याला दहा करा ना राव.
नाही, जास्त हजार रुपये वाढवच तिन्ही मिळून, तिन्हीमध्ये फक्त.
बरं एकवीस हजाराला घ्या, जाऊ द्या, एकवीस ला घ्या.
आता तुम्हाला कळतं का नाही तवा हिशोबाचं? मग मला तुमच्या करडत ना काही शेळ्या नको, काहीच नको.
नको नको तस नका करू अहो, गरज आहे आम्हाला पैशाची म्हणून म्हणतोय.
नाही नाही, होणारच नाही ती.
अहो अशी पण ही शिर्डी किती मोठी, कमरा इतकी शिर्डी रावती, मग खायला नाही का तर काही बघा बरं.
तिला खायला घातलंय काय तर दिसतंय का तिला? हा पारा हाड ना हाड ना हाड बसलं तिचं.
मग घ्या एकवीस हजाराला घ्या, जाऊ द्या.
नाही होत.
घ्या घ्या घ्या. मग किती घेता शेवट सांगा.
सांगितलं ना, सांग दोन्ही तिन्ही मिळून एकदा करू, हजार रुपये वाढून देतो, अठरा हजार रुपये करतो.
नको नको मग नको, वीस बरं बरं वीस घ्या, वीस वीस ला करा जरा, कारण करा राव फायनल वीस ला तरी आता बस.
मग राहू द्या, मग मी चाललो, मला काम आहे तर. नाही फायनलला मग अठरा हजार रुपये.
नाही वीस हजार करा फायनल आणि जाऊ द्या. अहो राव गरज आहे राव, समजून घ्या ना तुम्ही, दरवेळेस तुम्हाला देतो म्हणून तरी बरं आहे.
तुला उसने पाहिजे असले तर देतो बरं का.
नको उसने
काय चाललंय भाऊजी?
काय नाही चाललाय आमचा व्यवहार.
कसला
कसला म्हणजे
ही शेळ्या घेतल्यात मी आता.
हे घेतले का? आणि विचारलं का भावाला?
त्याला काय विचारायचं, मा काय अधिकार नाही काय यांच्यावर, मी पण खायला टाकतोय त्यांना.
बरं चालू दे तुमचं.
काय
ती जाऊ द्या, ती जाऊ द्या, मरू द्या. वीस हजार फायनल करा आणि जा.
नाही नाही, ही अठरा हजार रुपये आणि दोन हजार रुपये उसने म्हणून दर, बाकीचे मला माघार देणार.
काय सदा करा झोपलेलं राहता तुम्ही?
रात्रभर भरण्यावर होतो.
हा भरण्यावर काय तुम्हाला लक्षच नाही घरात,
काय लक्ष
नुसतं झोपा झोपा तेवढंच येतंय तुम्हाला. काय चाललं काय नाही ते आहे का?
काय झालं काय पण असे?
ते व्यापारी आलाय, ते तुमच्या भावाने काय कुटाणा केला पा,
कशाचा कसला कुटाणा केलाय
ते आपले शेरडे काढलेत विकायला.
त्यांनी?
हा
आणि त्याचं काय कारण आहे काय काढायचं?
आता मला काय माहिती, मी म्हणले तू भावाला विचारलं का, तो म्हणतो माझा हक्क नाही का त्याच्यावर.
एवढं बोलायला लागलं होय तो.
हा पा आता की टमाटमा बोलतो.
यायचं बावडते. आणि काय इकून बी टाकले का?
हा त्यांनी दिले पा पाचशे रुपये.
कसा देतोय बघतो मी. चल तू चल बरं.
चला.
यायचं बावडते.
हे बघ तुला इसर पण आलेला आहे, मला आज काही टाइम नाही, उद्या बघा आता काय न्यायचं का नाही.
हा आलं.
आता
आजच जाना घेऊन परत आमची तर लय राडा होतो.
राड्याचा काय संबंध आहे तुमचं, तुम्ही बघा काय असेल ते. मला आज टाइम नाही, नंतर नेईल मी.
काय नाही आता?
घेतले तर आता हे त्याला म्हणलं उद्या घेऊन जातो, आज नाही टाइम.
अय यार तू कोणाला विचारून निघली ती?
कोणाला म्हणजे माझा काय अधिकार नाही काय तवा?
नाही नाही हे बघा पाहुणं, ते द्यायचे बिचे नाहीत आम्हाला, ते आम्ही घरी ठेवाय घेतल्यात. ते त्याचं नका ऐकू तुम्ही. ते
इसर घेतलाय त्याने आत्ता पाचशे रुपये.
माघारी देऊन टाके. कशाला इसर विसर देऊन टाक.
नाही नाही पैसे लागतात मला.
अरे तुला काय लागतात मला मागून घे ना तू. तू विचारलं का आम्हाला?
दरवेळेस तुम्हालाच मागायचं, पैसे लागले की दि मला पाच आणि दि मला दहा.
मग त्याला काय लाजायचं? मोठा भाऊन बापाला ला
मग तुम्ही ते विकायला काढले काय?
हे तुमचं काय ते बघा, मी पाचशे रुपये इसर झाला, मी उद्या घेऊन जाईन.
नाही नाही शेळ्या बिळ्या काही ऐकायच्या नाही आम्हाला, आम्ही वाढवायचं ठरवलं शेळ्या.
एकदा इसर झाला ते माघारी अं, पैसे डबल घ्यावं लागते डायरेक्ट, असं कोण मोडीत नाही तेव्हा.
नाही नाही व्यवहार झालाय, तुम्ही जा घेऊन. दादा कुठे ठेवितो, लय कटाळ येतो रानातून खायला नाही तुझा तो गावात हिंडतो.
आणि तुम्हाला दुसरं काय काम असतं का?
तुम्हाला बोलायची गरज आहे का मध्ये? दादा सांग.
नाही नाही पण बरोबर बोलते ते. काय काय तुला काय चार शेळ्यांना खायला आणलं मग काय बिघडते का तुझं?
अहो ही इकून आपण गाया घेऊ ना, गाया दोन अजून दोन गाया घेऊ.
अरे गाव
दुधाला बाजार आहे, ह्यांना काय याचं दूध निघाना काय व्हायना.
हे होय नाही.
आणि तीन शेळ्या विकून गाय येणार आहेत का?
पण अजून दादा पैसे देशील ना तू, मग टाकून घेऊ.
अरे दादाकडे काय पैशाच झाड आहे काय?
अहो नाही पण मग ह्या शाळेत काय परवडतंय, ते दूध द्यायना आणि काय व्हायना.
ओके तुमचं असलं गाड्या कशाला बोललंय मला, माझ्या बाकी सगळे काम सोडून आला.
नाही नाही शर्ट घेऊन जा तुम्ही.
नाही नाही आम्ही शेळ्या बिळ्या देणार नाही. तू गबस बरं का, मला चिडायला लावू नको उगा. पैसे पैसे देऊन टाक त्यांच्या माघारी, आणि शेळ्या बिळ्या काय देणार नाही आम्ही, ते राहू दे इथंच.
नाही नाही
तुम्ही बारकांले पोरं बघून व्यवहार करता बरं का, आणि फसवता काय बारक्या पोरांना तुम्ही?
काय वार केलं मला काय कळणार एवढ्याचे वीस
नाही नाही
दादा दिल्यात आता वीस हजाराला जाऊ दे की, एक गाय येईन.
अरे अरे तुझ्या ढुंगाला काय नेट आहे त्याचं? मी ते कशा सांभाळत माझं मला माहिती.
काय तो सांभाळल्यात, रोज तर मी खायला आणतोय, तू उठून जातोय गावात निघून पुढारक्या करायला.
अरे ती शिळी करड एवढी होती बारकी, तेव्हापासून सांभाळली मी तिला.
तेवढी एकच सांभाळली.
तेवढी तरी तुझ्याच्यानी होती का? लागला ही काय लगेच दोन करड नाही झाली तिला तर. हा अरे आज शाळा काय निघला, उद्या वावर काढचे नाही काय तू? काय खरंय तुझं?
पण विचारपूस करावा का नाही माणसाने?
कष्ट
वावर एकाच तुम्हाला.
वावर काय हे काय असलं नालायक असलं इकायच लागते ना. काम करायला नको यांना, काय नको, उंडगं वाढले नुसतं आणि ओपत आहे शेळ्या. उद्या कोंबड्या इक, घरदार इक, सगळंच इक.
मी काय म्हणतोय तुमचं काय सांगते ठरवा, मला माझे पैसे द्या माघारी, आणि मला काय होईल तर फोन करा. चलून तुमचं कवर चालू असतो.
आणि ते इकाय बिकायचं नाही, माघारी येऊ नका तुम्ही बरं का.
बघा तुमचं तुम्ही.
इकले असते दादा.
अरे काय इकले असते कळतं का तुला? उग काही उग अक्कल नाही काय नाही, काही डोकी चालवतो तू. अरे शेळ्या बिळ्या ही आडीनडीला बरं असते.
मग आडी नडी होती म्हणून ती काय चाललं होतं ना, पैसे लागत होते.
काय नड होती तुला?
कशाला?
कशाला लागते ते पैसे तुला?
लागत होतो खर्च.
अरे खर्च आहे पण काय खर्च काय ते तर सांग. बेड्या काढत नाही ना वडीत तू, तेवढा शाना सुरत आहे मला माहिती आहे. दुसरं कशाला लागते ती?
ही दादा तुझ्या तू शाळा सांभाळ, मी नसतो येत.
अरे तुझं आणि माझं काय वेगळं आहे का ऋषा? असं काय
मग काय करू सांगा बरं. ही वहिनी सारखी म्हणते पाणी मांड पाणी मांड, एकदा पाणी मांडलं तरी परत म्हणते पाणी मांड खायला टाक. तीनदा तीनदाच तीच करायचं का मी?
मी नाही बघितलं ते करताना, पण ते वरडत होते, म्हणलं पाणी दे. कधी तुम्हाला डबल काम सांगितलं मी?
तुम्हाला नाही दिसणार माझं काम. तुम्ही बघितलं का आजपर्यंत दादा माझं काम दिसलंय का तुम्हाला कधी?
नाही नाही तसं नाही. अरे हे बघ, मस्त म्हणत असन ती बरं का, पण वहिनीचं म्हणलेलं एवढा काय राग यायला पाहिजे? आई गते ना आपली ती.
आपण सारखंच काय सारखंच काही झालं की ही करण ती करण. तुम्हाला माहिती का आज माझ्या वयाची पोरं काय करतात?
अरे बरोबर आहे तुझं, तू काय आता आम्हाला बी माहिती आहे मस्त कामधंद्याचं आहे, पण अरे उन्हातानाचे दिवस आहेत त्यामुळे ती म्हणत असेल शाळेंना सारखं खाय टाक.
सार
बरं मुका चित्रा बे वराडल्यावर तिच्या बी पोटात तुटत असेल.
अहो सगळी माझ्या वयाची सगळी पोरं आईस करतात माहिती का, इकडे तिकडे हिंडत्यात फिरत्यात. आणि मी जातोय रोज उठलं की शाळेमाग उठलं की शाळेमाग.
अरे बाबा आयुष करायसारखे दिवस नाही आहेत आपले, तुला तर माहिती आहे ना परिस्थिती आपली. आपल्याला ना आई ना बाप, कसं वाढवलंय तुला, कसं संसार केला आमचा आम्हाला माहिती.
अहो आज ही पहिल्यापासून हीच ऐकत आलोय मी.
अरे बाबा हेच ऐकायला लागणार आहे, ही खरी परिस्थिती आहे.
मग इकले असतात तेवढीच मजा केली असते ना दोन चार दिवस.
बघा.
काय इकून काय मजा करतो बाबा तू? इकून पाच मिनिटं माझ्या होईन तुझी, नंतर काय करणार आपण? कशाकडे बघणार? अरे वावरात काय पिकत नाही काय नाही, पाणी कमी आपल्याला, शेळ्यांवरच आपलं चलतंय.
हा मग तीच सांगतोय मी, रोज शाळे माग जातोय. काल त्याच्या ह्याच्या वावरात गेलते ते पप्याच्या, तो मरणामध्येच बोलला.
ते जाऊ दे, लोक आपण चराय जातोय म्हणल्यावर वरडणारच, त्यांचा राग धरून जमतंय का? आपल्याला आपलं पोट भरायचंय. तू एक काम कर, शेळ्या इकाय विकायच्या काय भानगडीत पडू नको. तुला पैशाला काय लागलं बिगलं मला सांगत जा.
मी नसतो तुमचं तुम्ही बघा, मी मेला तरी शाळा बघत नसतो. मग
नग न
एवढं एवढंच तुला वाटत असलं तर बघ तपलं तू. आणि ते वहिनी सांग बघायला
माझं मी बघेन मग, जाऊ दे, नको तू बघू, मी बी बघतो मग कसं सांभाळायचं आणि काय करायचं ते. नंतर परत मग रुपया मागा येऊ नको शाळेतला.
नाही मागत, मला फक्त लागते तेवढे पैसे देत जा खर्च.
हा काय लागते तुला, मी नाही मोकळा पैसे देत बसायला. खर्च आहे बिर काय इकून टाकशील?
मग मी टाकीन इकून. तीनदा तीनदा सांगतोय मला लागतात म्हणून पैसे.
अरे पण खर्च आहे माहिती, गरज बी पाहिजे ना तशी, तेवढी आपली परिस्थिती नाही बाबा.
नाही मग परिस्थिती तरी कधी येईन मेल्याव.
अरे तू काय
मग कामधंदे करा तशी परिस्थिती आणायला. हा,
काय बोलतो कोणासमोर? तुला अक्कल बिक्कल आहे का थोडीफार? हा नीट बोल ना जरा समोरात. मी आलो फिलेव, अरे आम्ही तुला मारायसाठी दहा दाबतोय का एवढं?
मग द्यावा पैसे.
माझ्याकडे येतील तेव्हा देईन मी तुला. आता माझ्याकडे पैसे नाही, शेळ्या बिळ्या काही ऐकायच्या नाही. तू तू निघ आणि कामधंदा करून पैसे कमव. आता काय बारीक नाही राहिलं तू.
मलाच बघ घराच्या बाहेर काढायचं.
काय फाजील झालेत पोरं अगं, कष्ट करायला नको काय नको, एवढं समजून सांगते ते माझ्यावर डापरते ते.
अजिबात काम करत नाही काही म्हणा तुम्ही, लय लाडून ठेवलेलं आहे.
लाडून ठेवलंय मी, म्हणलं आपला हाय बाबा बारका भाऊ तेवढाच भाऊ आहे पाठीला, पण तिथं येड्यावानीच करतोय राव.
बरं झालं मी आले आणि बघितलं, नाही तर विकले असते आतापर्यंत.
नाही नाही ह्याचं आहे ना, मला तर वाटतं लग्न लावून द्यावं सरळ आणि ह्याला द्यावं व्हायला टाकून, तेव्हा अक्कल येईन त्याला.
हा
नाही तसं नाही जमायचं याला.
तेच करा, नाही तर मग बायको आणि आपल्याच बोकंडी.
हा मग बायको सांभाळा आणि ह्याला सांभाळा, तिला कळाना आणि ह्याला कळाना, शेळ्याही काय निघलंय बोकडावानी.
या हा तेच मग. शेळ्याचं जाऊ द्या ना, काहीतरी कामधंद्याला लावून द्या तुम्ही.
हा
मी करते शेळ्यांचं आणि तुम्ही ग- शेतातलं करा मग.
नाही याला सरळ ना उद्या तालुक्याला गेलो ना, आपलं ती आहे ना ती ब तहसील कार्यालयात देतो कंत्राटवर लावून मरत तिकडं.
हा
आणि ते ब- बघतो आता हे शेळ्यांचं, मी आलो जरा खायला घेऊन येतो यांना.
हा.